अमेरिकेहून भारतात परतलेली अभिनेत्री Mrunal Dusanis तब्बल 4 वर्षांनी मालिकेत झळकणार. माझिया प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी, हे मन बावरे, अस्सं सासर सुरेख बाई अशा एकापेक्षा एक प्रसिद्ध मालिकांमधून छोट्या पडद्यावर अधिराज्य गाजवणारी अभिनेत्री Mrunal Dusanis. तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या सहज सुंदर अभिनयाने मृणालने अल्पावधीतच एक वेगळा चाहता वर्ग निर्माण केला. छोट्या पडद्यावर लोकप्रियता मिळवल्यानंतर करिअरच्या शिखरावर असताना तिने लग्न केलं. मृणाल दुसानीसने 2016मध्ये नीरज मोरे याच्याशी लग्नगाठ बांधली. लग्नानंतर काही वर्ष ती मालिका विश्वापासून दूर राहून अमेरिकेत शिफ्ट झाली. 2020मध्ये हे मन बावरे या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यावर अभिनेत्री काही काळ परदेशी राहण्यासाठी गेली होती. यंदा मार्च महिन्यात तब्बल 4 वर्षांनी मृणाल तिचा नवरा नीरज व लाडक्या लेकीसह भारतात परतली. आपली लाडकी अभिनेत्री पुन्हा एकदा भारतात परतल्याचा आनंद सगळ्याच प्रेक्षकांना झाला. परंतु त्यानंतर मृणाल मालिका विश्वात केव्हा पुनरागमन करणार याची सर्वत्र चर्चा रंगली होती. मृणालच्या पुनरागमनाची उत्सुकता तिच्या प्रत्येक चाहत्याच्या मनात निर्माण झाली. भारतात परतल्यावर अनेक मुलाखतींमध्ये मला लवकर काम करायला आवडेल अशी इच्छा तिने व्यक्त केली होती. अशातच आता मराठी सिरियल्स ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजवरून एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. या पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. And we are back on the set असं कॅप्शन दिलेला मृणालचा सेटवरचा एक फोटो सध्या सर्वत्र viral होत आहे. हा फोटो सेटवरचा असून यामध्ये अभिनेत्रीने पारंपरिक ड्रेस घातल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे मृणाल कमबॅक करणार असल्याच्या चर्चा सर्वत्र रंगल्या आहेत. आता मृणाल तब्बल 4 वर्षांनी नेमकी कोणत्या कार्यक्रमातून आपल्यासमोर येते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.